नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती या ठिकाणी कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूयात.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 3.5 वर्षाच्या निचांकी स्तरावरती म्हणजे 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. या असणाऱ्या कमीत कमी व निच्चांकी भाव पातळीवरून आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार. या बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता सोयाबीनची बाजारभाव पातळी वाढून 12 डॉलरच्या वर येणार आणि देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500 च्या दरम्यान दिसत आहे, या सोयाबीनच्या भाव पातळी सुधारणा झाली असून ही सोयाबीनची भाव पातळी आता 15 एप्रिल नंतर आपल्याला 4600 पार जाताना दिसणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर 15 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात 100 रुपयांची कमीत कमी व जास्तीत जास्त 200 ची तेजी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव जर 4600 पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 4600 ची भाव पातळी आपल्याला 15 एप्रिल नंतर मिळाली तर इथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक असणारं 50% सोयाबीन तिथून 100-200 तेजी आली की तिथं विक्री करून टाका. यामुळे आपला एक तर फायदा होणार, कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची काही शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.